नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक 02 एप्रिलच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात गोड साखर KDCCच्या ताब्यात घेऊन ती विकता यावी अशी परिस्थिती निर्माण केली जाते. सतीश पाटील आणि नामदार हसन मुश्रीफ यांच्यावर करण्यात आलाय थेट आरोप. शिवाजीराव खोत यांनी पत्रकार परिषद घेत दिले दमदार प्रत्युत्तर. शुभम शेळके यांना हद्दपार नोटीस, मराठी अस्मितेवर घाला. युवा समितीने आमदार शिवाजीराव पाटील यांची भेट घेऊन केली मदतीची विनंती. मुख्यमंत्र्यांपर्यंत संदेश पोहोचवण्याचे आमदार पाटील यांचे आश्वासन. बेळगाव कोवाड मार्गावर होसूरजवळ अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी, दुचाकीचे 2 तुकडे, ट्रक चालक अपघातानंतर फरार. कोवाड पोलिसांनी 24 तासात केली आरोपीला उचगावमधून अटक. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या लढ्याला यश, देवर्डेमधील पारंपरिक रस्ता अतिक्रमणमुक्त. देवर्डेकरांकडून मनसेच्या कार्यकर्त्यांचे कौतुक. नादुरुस्त बसेस व अपुरा पुरवठा, प्रवाशांना होतोय त्रास. बस मिळाल्या नाहीत तर आंदोलन, सामाजिक कार्यकर्त्यांचा इशारा. ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यासह नागरिकांनी दिलं निवेदन. सुरुते गावात घराच्या भिंती साधत आहेत ज्ञानाचा संवाद. शिक्षक शशिकांत सुतार यांचा अभिनव शैक्षणिक जनजागृती उपक्रम. गावच बनलं विद्यासंकुल, पालक व ग्रामस्थांकडून भरभरून दाद. ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या आत्मकथनास पंढरपूरमधील राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार. 2 महिन्यातच वाचकांचा मोठा प्रतिसाद, पहिली आवृत्ती 15 दिवसातच संपली. सामान्य तरुणही संघर्षातून स्वतःची ओळख निर्माण करू शकतो, संत्या कुलीचा आत्मसंदेश. 52 बेरोजगारांना नोकरी देणाऱ्या संदेश गुरवचा उपक्रम कौतुकास्पद. नोकरी करणारे नव्हे, नोकरी देणारे बना. युवकांसाठी दिला आदर्श मंत्र. अनन्या मॅनपॉवर कंपनीतून चंदगड तालुक्यातील युवकांना दिली दिशा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.